हुंडाबळी बरी नाही. या हुंड्यामुळे या हुंड्यामुळे जीवन नरकमय बनतं, कंगाल बनतं. या हुंड्यामुळे सुंदरमय जीवनाची राख रांगोळी होते, आनंदमय जीवनाची राख रांगोळी होते. या हुंड्यामुळे जीवन असह्य बनते. या हुंड्यामुळे अनेक संकटाचा सामना करावा लागतो. या हुंड्यामुळे अनेक बळीसुद्धा जातात. या हुंड्यामुळे घर उद्ध्वस्त होते. या हुंड्यामुळे अनेक अनेक भानगडी घडतात, अनेक घटना घडतात, अनेक घटना घडतात. म्हणून हा हुंडा बरा नाही. कष्टाचा पैसा कामाचा, मेहनतीचा पैसा का श्रम करा, परिश्रम करा, मेहनत करा, कष्ट करा, परंतु फुकटचा पैसा कोणाचा घेऊ नका. हुंड्याला प्रतिबंध घाला, हुंड्याला विरोध करा, हुंडा घेऊ नका. बिन हुंड्याचं लग्न करा. बिन हुंड्याचं लग्न केल्यामुळे सर्वजण आनंदी राहतात, सर्वजण सुखी राहतात, एकमेकात प्रेम राहते, आदर राहतो, सन्मान राहतो, चांगली भावना राहते आणि एकमेकाबद्दल आदर वाढतो, एकमेकाबद्दल सन्मान होत वाढतो, शान वाढते, मान वाढतो, इज्जत वाढते आणि जीवन सुंदरात सुंदर होते. म्हणून हा हुंडा बरा नाही. या हुंड्यामुळे अनेक अडचणी येतात, अनेक संकटं येतात, अनेक समस्या येतात, अनेक समस्या प्राप्त होतात. म्हणून हा हुंडा बरा नाही. कारण या हुंड्यामुळे अनेक जीव अनेक जणांचं जीवन धोक्यात येतं, संकटात येतं. म्हणून हा हुंडा बरा नाही. म्हणून हुंड्याला विरोध करा, हुंडा घेऊ नका, बिन हुंड्याचं लग्न करा, आनंदी लग्न करा. आपल्या मुलीचं या आपल्या मुलाचं लग्न आनंदात करा, मजेदार करा, सुंदर छान रीतीने, एकदम छान रीतीने, झकास रीतीने आनंदात लग्न करा. कारण लग्न चांगलं झालं, आनंदात लग्न झालं, मजेत लग्न झालं तर जीवन मजेत जाते, आनंदात जाते. म्हणून परंतु जर हुंडा घेऊन लग्न केलं, हुंडा घेऊन लग्न केलं तर नाराजी राहते. सगळ्यामध्ये आनंद नसतो, ते वरून वरून आनंद असतो पण मनामध्ये राग असतो. म्हणून हुंडा घेऊ नये, हुंडा घेऊ नये, हुंड्याला विरोध करावा आणि बिन हुंड्याचं लग्न केलं पाहिजे आणि मजेत राहिलं पाहिजे, आनंदात राहिलं पाहिजे. एकमेकाला समजून घेतलं पाहिजे, एकमेकाची परिस्थिती, एकमेकाची स्थिती समजून घेतली पाहिजे. कारण हा हुंडा बरा नाही. या हुंड्यामुळे घात होतो, या हुंड्यामुळे सत्यानाश होतो, या हुंड्यामुळे जीवन नरकमय बनतं, या हुंड्यामुळे जीवन कंगाल बनतं, या हुंड्यामुळे आनंद पळून जातो. या हुंड्यामुळे खुशी पळून जाते. या हुंड्यामुळे जीवन बेचिराग बनतं, सत्यनाशी होतं. म्हणून हा हुंडा बरा नाही. म्हणून हुंडा घेऊ नका, हुंड्याला विरोध करा, हुंडाला विरोध करा. आपल्या जर लेकराचं जीवन सुखी करायचं असेल, आपल्या जर लेकराचं जीवन आनंदी करायचं असेल, आपल्या जर लेकराचं जीवन सुंदर सुंदर करायचं असेल, आपल्या जर जीव लेकराचं जीवन रंगमय करायचं असेल, मजेदार करायचं असेल, छान छान करायचं असेल, तर या हुंड्याला विरोध करा आणि आणि चांगलं रंगमय छान जीवन जगा. कारण जर तुम्ही हुंड्याला विरोध केला, बिन हुंड्याचं लग्न केलं तर तर तुमचं जीवन सुखी होईल, आनंदी होईल, तुमचं जीवन आनंदी होईल. म्हणून आपल्या लेकराचं लग्न बिन हुंड्याचं करा. हुंडा देऊ नका, हुंडा घेऊ बी नका, हुंडा देऊ बी नका, हुंडा घेऊ बी नका. हुंड्याचा विरोध करा. अरे कष्टाने पैसा कमवा, मेहनतीने पैसा कमवा, श्रम करा, मेहनत करा, कष्ट करा, श्रम करा, परंतु हुंडा घेऊ नका, हुंडा घेऊ नका. कारण ते हुंडा बरा नाही, फुकटचा पैसा बरा नाही, मेहनतीचा पैसा कामाचा, कष्टाचा पैसा कामाचा. म्हणून हुंडा घेऊ नका. बिन हुंड्याचं तुम्ही लग्न करा. या हुंड्यामुळे अनेक कटकटी घडत आहेत, या हुंड्यामुळे अनेक संसार उद्ध्वस्त होत आहेत, या हुंड्यामुळे अनेक जणांची राख लागत आहे, या हुंड्यामुळे घटस्फोट होत आहेत, या हुंड्यामुळे सुंदर जीवन, चांगलं रंगमय जीवन, मजेदार जीवन नष्ट होत आहे. या हुंड्यामुळे अनेक संसार उद्ध्वस्त होत आहेत, या हुंड्यामुळे प्रेमाची वाट लागत आहे, या हुंड्यामुळे खुशी पळून जात आहे, या हुंड्यामुळे आनंद पळून जात आहे, या हुंड्यामुळे तुम्हाला कोर्टापर्यंत जायची पाळी येत आहे आणि या हुंड्यामुळे लेकराचे जीवन उद्ध्वस्त होत आहे. कारण या हुंड्यामुळे भांडणं होतात, संसारात भांडणं होतात, करकिर्या होतात, किरकिरी होते, वाद होतो आणि या वादामुळे, या घरात झालेल्या भांडणामुळे, या घरात झालेल्या भांडणामुळे या भांडणाचा परिणाम लेकरा बाळावर होतो, लेकरावर होतो आणि लेकरांचं जीवन उद्ध्वस्त होतं. त्यांच्या शिक्षणाचा त्यांच्या शिक्षणाची राख लागते, त्यांचे शिक्षण नष्ट होते. म्हणून हुंडा घेऊ नका, या हुंड्याला विरोध करा. हुंडा काही कामाचा नाही, कारण या हुंड्यामुळे सुंदर जीवन नष्ट होते, या हुंड्यामुळे चांगलं रंगमय जीवन होत नाही, या हुंड्यामुळे मजेदार जीवन होत नाही. म्हणून हुंडा काही कामाचा नाही. म्हणून हुंड्याला विरोध करा, हुंडा घेऊ नका. बिन हुंड्याचा आनंदात लग्न करा. प्रेम, सत्यता, एकता, निष्ठा, सुंदरपण, चांगलं मन, चांगले विचार या या अलंकाराचा वापर करा. लग्न सुखाने लागलं पाहिजे, लग्न आनंदाने लागलं पाहिजे, लग्न मजेने लागलं पाहिजे, लग्न छान छान लागलं पाहिजे.
मुला मुलीचं लग्न छान आनंदात लागलं पाहिजे. कोणी नाराज राहू नये, कोणी दुखी राहू नये, कोणी दुखी राहू नये, कोणाचा अपमान होऊ नये, कोणाचा अवमान होऊ नये, कोणीच नाराज राहू नये. लग्न एकमेकाच्या संमतीने, एकमेकाच्या एकमेकाच्या आवडीगोडीने व्हावं. लग्नामध्ये आनंद राहावा, लग्नामध्ये मजा राहावी, लग्नामध्ये उल्हास राहावा, लग्नामध्ये लग्नामध्ये इंटरेस्ट असला पाहिजे. म्हणून एकमेकाच्या पसंतीने, एकमेकाच्या आवडीने, एकमेकाच्या सहमतीने, एकमेकाच्या प्रेमाने, एकमेकाच्या साथीने लग्न लागलं पाहिजे. तरच लग्न आनंदात होते, लग्न मजेदार होते, लग्न भव्यदिव्य होते, लग्न छान होते, लग्न ऐटीत होते, लग्न जबरदस्त होते, लग्न भारी होते, एकदम जबरदस्त होते. आणि दोघांमध्ये राग राहत नाही मग, कारण लग्न प्रेमाने लागल्यामुळे, लग्न बिनहुंड्याचं लागण्या लागण्या लागल्यामुळे, लग्न एकमेकाच्या आवडीने लागल्यामुळे, लग्न एकमेकाच्या पसंतीने लागल्यामुळे, लग्न एकमेकाच्या संमतीने लागल्यामुळे दोघांमध्ये प्रेम राहतं, प्रेम टिकून राहतं, आनंद टिकून राहतो, मजा टिकून राहते आणि त्यामुळे लेकरांचा संसार फुलतो, रंगतो, सजतो. कारण कोणामध्ये नाराजी नसते. आणि लग्न जर एकमेकाच्या संमतीने लागलं, लग्न जर एकमेकाच्या आवडीने लागलं, लग्न जर एकमेकाच्या आनंदाने लागलं तर कोणामध्ये नाराजी राहतच नाही. म्हणून लेकराचा संसार धोक्याचा राहत नाही. मग घरामध्ये भांडणं होत नाहीत, घरामध्ये किरकिर होत नाही, घरामध्ये वाद होत नाही, घरामध्ये वाद होत नाही तर प्रेम टिकून राहतं, आनंद टिकून राहतो, मजा टिकून राहते आणि संसार फुलतो, रंगतो, सजतो, धजतो आणि लेकरांचाही वनवास होत नाही, लेकरही मजेदार राहतात. आणि ही यामुळे हुंडा न घेतल्यामुळे हुंडा न घेतल्यामुळे बिन हुंड्याचं लग्न केल्यामुळे तुमची शान वाढते, तुमचा मान वाढतो, तुमचा दर्जा वाढतो, तुमचा दर्जा वाढतो, तुमचा सन्मान होतो, तुमचं नाव होतं, तुमचं नाव गाजतं, तुमचं तुमचं नाव गाजतं आणि सर्वत्र तुमचा सन्मान होतो. म्हणून लग्न करा पण हुंडा घेऊ नका, हुंड्याला विरोध करा. कष्टाने कमवा पैसा, कष्टाने कमवा पैसा, मेहनतीने कमवा, परंतु हुंडा घेऊ नका. कारण या हुंड्यामुळे अनेक घात होत आहेत, या हुंड्यामुळे अनेक संसार उद्ध्वस्त होत आहेत, या हुंड्यामुळे अनेक संसाराची राख लागत आहे, या हुंड्यामुळे घटस्फोट होत आहेत, या हुंड्यामुळे घटस्फोटाची वेळ येत आहे, या हुंड्यामुळे लेकरांचे जीवन उद्ध्वस्त होत आहे, या हुंड्यामुळे काही बळी जात आहेत, या हुंड्यामुळे सुद्धा आत्महत्या सुद्धा होत आहेत, या हुंड्यासाठी आत्महत्या सुद्धा होत आहेत. म्हणून ह्या हुंडा घेऊ नका, कारण हा हुंडा बरा नाही आणि सुंदर जीवनाचं काही खरं नाही, म्हणून हा हुंडा घेऊ नका. या हुंड्याला विरोध करा, कारण हुंडा काही बरा नाही. कारण हुंड्यामुळे सत्यानाश कसा होता? जर एखाद्याकडे पैसा नाही, पैसा नाही, त्याला आपल्या मुलीचं लग्न करायचं आहे, पण त्याला त्याला पैसा नाही आणि हुंडा दिल्याशिवाय त्याचं लग्न होत नाही. म्हणून त्याच्याकडे जर पैसा नसेल आणि लग्न करायचं असेल मग, आणि त्याची मुलगी किती सुंदर असो, किती चांगली शिकलेली असो, किती हुशार असो, परंतु जर त्याच्याकडे पैसा नसेल पैसा नसेल हुंडा द्यायला जर पैसा नसेल तर त्या मुलीचं लग्न तसंच राहून जातं, लग्न थांबतं. कारण हुंडा पाहिजे, लग्न करायचं पण हुंडा पाहिजे. मग मग तिच्या बापाला टेन्शन येतं, रा तिच्या बापाला टेन्शन येतं, पैसा कुठून आणावा, आपली परिस्थिती गरीब, आपली परिस्थिती गरीब, पण एवढा लागणारा हुंडा कुठून आणावा, हुंडा कुठून द्यायचा, हुंडा कुठून द्यायचा. मग याला त्याला ताण येतो, याचा त्याला ताण येतो, त्याला टेन्शन येतं, त्याला राग येतो, त्याला टेन्शन येतं, त्याला दो चारी बाजूने टेन्शन होतं. कारण मुलगी वयात आलेली आहे, लग्न तर करावंच लागतं, पण पैसा आणायचा कुठून, पैसा आणायचा कुठून, लग्न तर करावंच लागतं, लग्न तर करावंच लागतं, मग पैसा आणायचा कुठून. या चारही बाजूने त्याला ताण येतो, त्याला टेन्शन येतं, त्याला टेन्शन येतं. आणि ऐन टायमाला कोणी पैसा देत नाही, कोणी मदत करत नाही, कोणतेही नातलग असो, कोणी असो, भाऊ असो, कोणी असो, ओळखीचा असो, पाळखीचा असो, नातलग असो, सोयरेधारी असो, ऐन टायमाला कोणी मदत करत नाही, कोणी पैसा देत नाही. यामुळे या ऐनवेळेस पैसा न दिल्यामुळे आणि मुलगी तर वयात आलेली आहे, मुलीचं लग्न तर करावंच लागतं, आणि या सर्व गोष्टीमुळे, या सर्व बाबीमुळे त्याला टेन्शन येतं, टेन्शन येतं आणि या टेन्शनमुळे टेन्शनमुळे तो वाम मार्गाकडे जातो आणि आपल्या स्वतःचं काहीतरी करून घेतो आणि मग तो नष्ट होतो. यामुळे आत्महत्या करतो आणि यामुळे त्याचं जीवन वाटोळं होतं आणि मुलीचं जीवनसुद्धा वाटोळं होतं. कारण आपला आपले वडील गेल्यामुळे, आत्महत्या केल्यामुळे तिचं जीवन फार नष्ट होतं. यामुळे घर परिवार नष्ट होतो, सत्यानाश होतो. म्हणून हुंडा बरा नाही, म्हणून हुंडा घेऊ नका. हुंड्यामुळे परिवाराचा नाश होतो, हुंड्यामुळे लेकरांचा नाश होतो, हुंड्यामुळे आत्महत्येचे प्रमाण वाढतं, हुंड्यामुळे करकरी वाढते, हुंड्यामुळे घटस्फोट होतात, हुंड्यामुळे संसार उद्ध्वस्त होतो, हुंड्यामुळे लेकरा लेकरांचं जीवन उद्ध्वस्त होतं. म्हणून हुंडा बरा नाही, हुंडा बरा नाही, कारण हुंड्यामुळे या नरकमय कंगालमय जीवन येतं. म्हणून हा हुंडा बरा नाही. या हुंड्यासाठी हे हुंडा द्यावा लागते म्हणून काय काय जण कर्ज घेतात. काय घेतात? कर्ज घेतात, कारण त्याच्याकडे पैसा नसतो, कर्ज घेतात आणि हे कर्ज कर्ज घेऊन त्यांना फेडायचं असतं आणि कर्ज वेळेवर फेडलं नसल्यामुळे त्यांच्यावरचं व्याज वाढत जातं. काय वाढत जातं? व्याज. आता कर्ज लवकर जर फेडलं नाही तर ते व्याज वाढत जातं, मग त्या व्याजाचा चक्रवाढ व्याज होतं, परंतु कर्ज ते व्याज कर्ज फेडायला पैसा नसतो आणि कर्ज फिटतच नाही, फिटतच नाही. म्हणून मग लोक दाराला येतात, लोक दाराला येतात, मग या गोष्टीमुळे सुद्धा टेन्शन येतं, या गोष्टीमुळे सुद्धा टेन्शन होतं. परंतु लग्न होतं, परंतु इकडं कर्ज फिटत नाही, तो कर्ज बाजारी बनतो. मग हे कर्ज कुठून फेडायचं, हे कर्ज कुठून फेडायचं, हे कर्ज कसं फेडायचं, असा त्याला ताण निर्माण होतो, त्याच्या डोक्यात निर्माण होतो. पैसे कोणी देत नाही आणि त्याला कोणी मदत करत नाही, कोणी जवळ घेत नाही, म्हणजे कर्ज फेडायचं कसं, त्याला ताण येतो, डोके त्याच्या डोक्याला ताण येतो. आणि मग ताण आल्यामुळं, डोक्याला ताण आल्यामुळं, टेन्शन निर्माण झाल्यामुळं तो त्याचा मेंदू सरकतो आणि त्याच्या तो वाममार्गाकडे जातो आणि तो स्वतःला संपवून टाकतो. हे कशामुळे झालं? हुंड्यामुळे. कशामुळे झालं? हुंड्यामुळे. म्हणून ही हुंडाबळी बरी नाही, हुंडाबळी बरी नाही. कारण या हुंड्यामुळे अनेक घटना घडतात, या हुंड्यामुळे अनेक प्रसंग घडतात, या हुंड्यामुळे सुंदर जीवनाची राख लागते, या हुंड्यामुळे छान छान जीवन, रंगमय जीवन, मस्त मस्त जीवन बेचिराख होते. या हुंड्यामुळे चांगल्या जीवनाचा सत्यानाश होतो, या हुंड्यामुळे मजेदार जीवनाचा सत्यानाश होतो. म्हणून हा हुंडा बरा नाही, हुंडा बरा नाही. म्हणून हुंड्याला विरोध करा, हुंडा कोणाकडून घेऊ नका, बिन हुंड्याचं लग्न करा. लग्न जर तुम्हाला आनंदात करायचं असेल, लग्न जर एकमेकाच्या पसंतीने करायचं असेल, लग्न छान छान करायचं असेल, आपल्या मुलांचं आपल्या मुलीचं जीवन सुंदर करायचं असेल, रंगमय करायचं असेल, मजेदार करायचं असेल, छान छान करायचं असेल, तर तुम्ही हुंडा घेऊ नका, तुम्ही हुंडा घेऊ नका. हुंडा घेऊन एकमेकाला नाराज करू नका. हुंडा घेऊन आपल्या मुलीचं आपल्या मुलाचं जीवन वाटोळं करू नका. हुंडा घेऊन हुंडा घेऊन तुम्ही हुंडा घेऊन तुम्ही आपलं जीवनसुद्धा सत्यानाशी करू नका. म्हणून हुंडा घेऊ नका, या हुंड्याला विरोध करा, बिन हुंड्याचं लग्न करा. मला पैसाच पाहिजे असेल तर कमवा, कष्ट करा, मेहनत करा, परंतु हुंडा घेऊ बी नका आणि देऊ बी नका. हुंड्याला विरोध करा, बिन हुंड्याचं आनंदाचं मजेचं लग्न करा. जर एखादा स्वतःच्या पसंतीने स्वतःच्या मनाने जर काही देत असेल, एक आपल्या मुलीसाठी काही करत असेल मनानं, त्याच्या मनानं, तर ते करू द्या, परंतु जोर जबरदस्ती कोणावर करू नका. एवढाच हुंडा पाहिजे, तेवढाच हुंडा पाहिजे असं म्हणू नका आणि हुंडा देऊ बी नका, हुंडा घेऊ बी नका. कारण हुंड्याला विरोध करा, हुंड्याला विरोध करा. म्हणून हुंडा घेऊ बी नका, हुंडा देऊ बी नका. तर बिन हुं हुंड्याचं लग्न करा. हुंड्याची काही गरज नाही, कारण हुंड्यामुळे अनेक बाराबारंगडी घडतात, हुंड्यामुळे अनेक संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, हुंड्यामुळे अनेक घटना घडलेल्या आहेत, हुंड्यामुळे या हुंड्यामुळे अनेकाचं जीवन बेचिराग झालेलं आहे, या हुंड्यामुळे अनेकाचं जीवन उद्ध्वस्त झालेलं आहे, या हुंड्यामुळे अनेक घटना घडलेल्या आहेत. म्हणून हा हुंडा बरा नाही, ही हुंडाबळी बरी नाही. म्हणून हुंडीचा हुंड्याचा राग झाला पाहिजे, या हुंडाबळी परंपरा संपली पाहिजे, या हुंडाबळी परंपरेचा अस्तित्वात नसलीच पाहिजे, या हुंडा हुंडाबळीचा राग झाली पाहिजे. म्हणून लग्न करावं तर प्रेमाने, आनंदाने, मजेने, मौज मजेने.
एकमेकांच्या सहमतीने, एकमेकाच्या आन एकमेकाच्या आवडी गोडीने, एकमेकाच्या सहचार्याने, एकमेकाच्या सहकार्याने लग्न केलं पाहिजे. तरच लेकरांचं आयुष्य चांगलं होईल, लेकरांचं जीवन चांगलं होईल, रंगमय होईल, मजेदार होईल आणि लग्नसुद्धा थाटामाटात होईल, संसारसुद्धा थाटामाटात होईल आणि चांगले दिवस दोघांना येतील आणि रंगमय जीवन दोघांचं होईल, सर्वांचं जीवन चांगलं होईल, छान छान होईल, मजेदार होईल. परंतु हुंडा घेऊ नये. कष्टाने मेहनतीने पैसा कमवावा, कारण कष्ट आणि मेहनत हेच खरे रत्न असतात. कष्ट आणि मेहनत यानंच खरं जीवन सुंदर होते. कष्ट आणि मेहनतीमध्ये मजा असते. कष्ट आणि मेहनतीने पैसा कमवलेला पैसा हा खरा पैसा असतो. कष्ट आणि मेहनतीने कमवलेला पैसा हा आनंदाचा पैसा असतो. घाम गाळून केलेला पैसा, घाम गाळून कमवलेला पैसा हा जीवन सुखी करणारा असतो. परंतु फुकटचा पैसा, फुकटचा पैसा काय कामाचा नसतो. आयता पैसा काय कामाचा नसतो. आयता पैशाने, फुकटच्या पैशाने जीवन सुंदर होत नाही, जीवन रंगमय होत नाही, जीवन छान छान होत नाही, जीवन सुंदर होत नाही, जीवन मजेदार म्हणत नाही. म्हणून फुकटचा पैसा काय कामाचा नसतो. तर मेहनतीचा, कष्टाचा, श्रमाचा, परिश्रमाचा पैसा कामाचा असतो. म्हणून श्रम करून, परिश्रम करून, मेहनत करून, कष्ट करून, काबाड कष्ट करून, संघर्ष करून पैसा कमवा. संघर्ष करून पैसा कमवा. पैशाच कष्टाच्या पैशामध्ये आणि मेहनत आणि फुकटच्या पैशामध्ये फार फरक आहे, फार मोठा फरक आहे. कारण कष्टाच्या पैशामध्ये खरा आनंद असतो, खरी मजा असते, पण फुकटच्या पैशामध्ये मजा नसते. आणि कष्टाने कमवलेल्या पैशाचं महत्त्व जास्त असतं. जो कष्ट करून, मेहनत करून पैसा कमवतो त्याचं महत्त्व अपार असतं, अगाध असतं. कारण कष्ट मेहनतीत खरी मजा असते. आणि कष्ट मेहनत केल्यामुळे आपलं शरीर चांगलं राहतं, आपलं जीवन चांगलं होतं, आपलं जीवन टणटणीत होतं. कष्ट मेहनत करून पैसा कमवल्यामुळे आपली शान वाढते, आपला मान वाढतो, आपला दर्जा वाढतो, आपली इज्जत वाढते आणि आपल्या सर्वजण चांगलं म्हणतात, आपलं नाव होतं, आपलं नाव गाजतं की यानं कष्ट करून, मेहनत करून जीवन चांगलं केलेलं आहे. यानं कष्ट मेहनत करून यानं कोणाचा फुकट पैसा घेतलेला नाही, यानं स्वतःच्या जीवावर लग्न केलेलं आहे, यानं स्वतःच्या जीवावर कष्ट करून, मेहनत करून आपल्या मुलीचं लग्न केलेलं आहे. यानं हुंडा घेतलेला नाही, हा हा यानं हुंडा घेतलेला नाही, यानं कष्ट करून, मेहनत करून आपल्या मुलीचं लग्न केलेलं आहे आणि आणि म्हणून म्हणूनच जीवन सुंदर आहे, चांगलं आहे. यानं हुं हुंडा दिला बी नाही, घेतला बी नाही. असा असा हा माणूस चांगला आहे, उत्तम आहे, छान आहे. म्हणून हुंड्याला विरोध करा. आपल्या मुलाचं लग्न असो या मुलीचं लग्न असो, तर हा लग्न हे आनंदात करा, थाटामाटात करा, मजेदार करा, मजेने करा, छान छान करा, परंतु हुंडा घेऊ नका. कष्ट करा, मेहनत करा, कष्टाने सर्व काही कमवा. कोणाच्या आयत्या पैशावर रेघट्या ओढू नका, कोणाच्या आयत्या पैशावर रेघट्या ओढू नका, कोणाच्या फुकटचा पैसा घेऊ नका, आपल्या वडिलोपार्जित संपत्तीवर हक्क गाजू नका, आपल्या वडिलाच्या संपत्तीवर हक्क गाजू नका. तर स्वतः मेहनत करा, कष्ट करा, आपल्या वडिलाची संपत्ती तुम्हाला मिळणार आहेच, परंतु स्वतःच्या पायावर उभं राहा, स्वतः कष्ट करा, मेहनत करा. स्वतः कष्ट करून, मेहनत करून, काबाड कष्ट करून, संघर्ष करून, झटून राबून, घाम गाळून पैसा कमवा. तो खरा पैसा असतो, तो आनंदाचा पैसा असतो. त्याच पैशाला खरा अर्थ असतो, त्याच पैशाला खरा अर्थ असतो आणि त्यामुळेच खरा आनंद येतो, खरी मजा येते. कामामध्ये, कष्टामध्ये खरी मजा आहे. काम करून, कष्ट करून आपल्या लेकरांचं लग्न करा. काम करून, कष्ट करून, मेहनत करून आपल्या लेकरांचं लग्न करा आणि आपल्या लेकरांचा संसार सुखाचा करा, आपल्या लेकरांचा संसार आनंदाचा करा, आपल्या लेकरांचा संसार मजेचा करा, आपल्या लेकरांचा संसार सुंदर सुंदर करा, छान छान करा. म्हणून कष्ट करा, मेहनत करा, संघर्ष करा, राबा, झटा, संघर्ष करा. कारण संघर्ष केल्याने, कष्ट केल्याने, मेहनत केल्याने, झटल्याने जीवन सुंदर होतं, आनंदमय होतं, मजेदार होतं. म्हणून कष्टाशिवाय पर्याय नाही, मेहनतशिवाय पर्याय नाही. म्हणून तुम्ही कष्ट करा, मेहनत करा आणि आपल्या लेकरांचं जीवन सुंदर सुंदर करा, छान छान करा. तरच तुमचं जीवन आनंदात जाईल, मजेत जाईल आणि तुम्हाला भरगच्च आनंद मिळेल, भरगच्च आनंद मिळेल आणि पाहिजे तसं, हवे तसं तुम्हाला जीवन मिळेल. आणि त्यामुळे तुमच्या लेकराबाळाचं जीवन सुंदर होईल आणि बिना बिना हुंड्याचं बि बिना हुंड्याचं लग्न केल्यामुळे तुमच्या लेकरांचा लेकरांचा लेकराचं जीवन सुंदर होईल, लेकराचा संसारसुद्धा चांगला होईल आणि ते लेकरंसुद्धा तुमचं नाव घेतील, तुमची प्रतिष्ठा वाढेल, तुमचा मान वाढेल, तुमचा सन्मान वाढेल, तुमचा दर्जा वाढेल आणि सर्वत्र तुमचं नाव होईल आणि नाव शांत वाढेलच आणि तुमच्यानंतरसुद्धा तुमचं नाव तसंच राहील की हा माणूस खरा आहे, हा याला माणूस म्हणावा, त्यात किती माणुसकी आहे, यानं स्वतः जीवावर आपल्या मुलीचं लग्न केलेलं आहे, आपल्या मुलाचं लग्न केलेलं आहे. हा कोणाकोण एक रुपया न घेता कोणाकोण एक रुपया न घेता स्वतःच्या कष्टावर, स्वतःच्या मेहनतीवर, स्वतःच्या काबड कष्टावर संघर्ष करून, झटून राबून याने आपल्या मुलाचं या मुलीचं लग्न केलेलं आहे आणि आपल्या मुला मुलीचं लग्न संसार सुखाचा केलेला आहे, जीवन आनंदाचं बनवलेलं आहे. आणि हा लग्न यानं आपल्या मुलाचं लग्न हुंडाचा हुंड्याला विरोध करून केलेला आहे, बिन बिन हुंड्याचं लग्न केलेलं आहे आणि ते बी थाटामाटात लग्न केलेलं आहे. एवढा पैसा कुठून आला? कष्ट करून, मेहनत करून पैसा आला. म्हणून कष्ट केलेली आहे, मेहनत केलेली आहे, कबाड कष्ट केलेला आहे, संघर्ष केलेला आहे, तेव्हा याच्याकडे पैसा आला. असं तुमचं नाव निघतं, असं तुमचं नाव गाजतं. म्हणून तुम्हाला तुमची शान वाढते, तुमचा मान वाढतो, तुमची दर्जा वाढते, मग तुम तुमचं सर्वकडं नाव होतं, सर्वत्र नाव गाजतं. म्हणून कष्ट करून, मेहनत करून तुम्ही पैसा कमवा. म्हणून कष्टातच मेहनतीतच खरी मजा आहे. लक्षात ठेवा, जीवन हे संघर्षमय आहे, जीवन हे संकटमय आहे, जीवन हे कठीण आहे, जीवन हे दुःखमय आहे. या दुःखमय जीवनाला, या संकटमय जीवनाला, या संघर्षमय जीवनाला आकार, चांगला आकार प्राप्त होतो. कशाने होतो? कष्ट आणि मेहनतीने. या दुःखमय या दुःखमय संकटमय समस्यामय जीवनाला खरा आकार प्राप्त होतो तो कष्ट आणि मेहनतीने. म्हणून कष्ट आणि मेहनतच ही खरा अलंकार आहेत, खरे कारंजे आहेत, खरे रत्न आहेत. म्हणून या कष्ट मेहनतीतच खरी मजा असते, खरी मजा असते. कष्ट मेहनतीनेच या जीवनाला खरा आकार प्राप्त होतो, सुंदर जीवन होते, रंगमय जीवन होते. म्हणून कष्ट करा, मेहनत करा, कष्टाने मेहनतीने बिल्डिंग उभी करा, कष्टाने मेहनतीने आपलं जीवन सुंदर करा, कष्ट मेहनतीने आपल्याला हवे ते मिळते, पाहिजे ते मिळते. म्हणून कष्ट मेहनत करून, संघर्ष करून, राबून झटून राबून झटून आपले जीवन सुंदर सुंदर करा, फुलवा, रंगवा, सजवा, कारण कष्ट मेहनतीने जीवन सुंदर बनते. तुमच्या वडिलाजवळ किती संपत्ती असेल, काही असो, परंतु जोपर्यंत तुम्ही कष्ट करीत नाहीत, तुम्ही मेहनत करत नाही, तुम्ही झटत नाही, तुम्ही संघर्ष करत नाही, तोपर्यंत तुमच्याकडे पैसा, तुमचा पैसा कामाचा नसतो. आपल्या वडिलावर जर तुम्ही जगत राहिले, वडिलाच्या संपत्तीवर जगत राहिले, वडिलाच्या जीवावर जगत राहिले, तर तुम्ही कधी कष्ट करणार, तुम्ही कधी मेहनत करणार? म्हणून माणसाने मेहनत केली पाहिजे, परिश्रम केला पाहिजे, झटलं पाहिजे, राबलं पाहिजे, तरच आपलं जीवन सुंदर होतं, रंगमय होतं, मजेदार होतं. आयत्या संपत्तीवर रेघोटा कोणी वडतं, परंतु जेव्हा स्वतः मेहनत करायची पाळी येते, संघर्ष करायची पाळी येते, सुखदुःखाचा सामना करायची पाळी येते, तेव्हा कसं होतं. म्हणून दुसऱ्या जीवावर जगू नका, कोणा जीवावर जगू नका, आयत्या संपत्तीवर रेघोटा ओढू नका. स्वतः मेहनत करा, स्वतः कष्ट करा, स्वतः राबा, संघर्ष करा आणि पैसा कमवा, आणि पैसा कमवा. त्यातच खरी मजा असते, त्यातच खरा आनंद असतो, त्यातच खरा आनंद असतो, तीच खरी मजा असते. पण कष्ट करून, मेहनत करून, राबून झटून, संघर्ष करून पैसा कमवा, स्वतःच्या पायावर उभं राहा, कष्ट मेहनतीने सर्व काही मिळवा, स्वतःच्या पायावर उभं राहा. कारण कष्ट मेहनतीतच खरी मजा आहे, कष्ट मेहनतीतच खरा अर्थ आहे. म्हणून झटा, राबा, उठा, संघर्ष करा. आणि म्हणून बिन हुंड्याचं लग्न करा, आपल्या मुला मुलीचं बिन हुंड्याचं लग्न करा. हुंडा देऊ बी नका आणि हुंडा घेऊ बी नका. आजच्या काळामध्ये आजच्या काळामध्ये हुंड्याला प्रतिरोध, प्रतिबंध घातलाच पाहिजे. हुंडा घेऊ नये आणि हुंडा देऊ नये, हुंड्याला विरोध झालाच पाहिजे. म्हणून सर्वांचं जीवन सुंदर झालंच पाहिजे, रंगमय झालंच पाहिजे. आणि कोणीही हुंडा घेऊ नये, कोणीही हुंडा देऊ नये, म्हणून हा नियम पाळला पाहिजे. आणि हुंडा हुंडा न घेता आपल्या लेकरा बाळांचं लग्न थाटामाटात, आनंदात, मजेत केलं पाहिजे आणि सर्वांना सुखी केलं पाहिजे, सर्वांना आनंदी केलं पाहिजे.
सर्वांच्या चेहऱ्यावर प्रसन्नता असली पाहिजे. लग्नामध्ये सगळ्यांच्या चेहऱ्यावर प्रसन्नता असली पाहिजे. कुणी नाराज राहू नये, कुणी दुःखी राहू नये, कुणी दुःखी राहू नये. सर्वां आनंदात, सर्वांच्या आनंदात मजेत लग्न झालं पाहिजे. म्हणून लग्न हे सर्वांच्या सहमतीने, सर्वांच्या सहमतीने, ईश्वर साक्षीने आणि ईश्वर साक्षीने आणि सर्वांच्या आनंदाने, सर्वांच्या आनंदाने, आवडीने आणि एकमेकाच्या पसंतीने लग्न झालं पाहिजे. दणदणीत लग्न झालं पाहिजे, छान छान लग्न झालं पाहिजे, तरच जीवन सुंदर होईल, रंगमय होईल. म्हणून हुंडा न घेता आनंदात मजेत लग्न करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.